श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 10 जून रोजी वटपौर्णिमा आहे. सर्वच महिलांना वटपौर्णिमेची उत्सुकता लागलेली आहे. मात्र या उत्साहाच्या भरामध्ये वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये काही चुका चुकूनही आपल्या हातून घडू नये याची काळजी मात्र नक्की घ्यावी. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या चुका करू नयेत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा. ज्येष्ठ पौर्णिमा जी वटपौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते, तर ती पौर्णिमा 10 जून रोजी आलेली आहे. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचं व्रत हे 3 दिवसीय व्रत असतं असं म्हटलं जातं. ज्या महिलांना संपूर्ण 3 दिवस व्रत करणं शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत आचरावं असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. जन्मोजन्मी तोच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीवरील प्रेमापोटी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीची कथा देखील या सणासाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी महिला मोठ्या उत्साहाने वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. मात्र ही पूजा करताना महिलांकडून काही चुका अनावधानाने घडत असतात. यासाठी काय काळजी घ्यावी तर वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांच्या रंगाचं विशेष महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटसावित्री व्रताच्या दिवशी किंवा त्या काळामध्ये निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, यामुळे अशुभ परिणाम मिळू शकतात. महिलांनी काळे निळे कपडे घालून पूजा केली तर त्याचे फळही मिळत नाही असं सांगितलं जातं. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा रंगाच्या साड्या आणि ड्रेस परिधान करावेत. रंगाच्या बांगड्यांमध्ये चुकूनही परिधान करू नका त्या काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या. त्याचबरोबर पूजेचं साहित्यही स्वच्छ असावं. ताटातील फुलं आणि फळं तजेलदार असावीत. सुकलेली किंवा किडलेली फळं फुलं पूजेसाठी वापरू नका. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही. शिवाय वटपौर्णिमा हा सण प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना केली जाते. पण या पवित्र दिवशी काही चुका अशा आहेत ज्या चुकूनही करू नये. त्यापैकी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाच्या फांद्या, पानं तोडणं किंवा मग झाडाला इजा करणं ही चुकीचं होऊ शकतं. त्याचे परिणाम आपल्या जीवनावरती दिसू शकतात. वडाचे झाड हे पवित्र मानलं जातं आणि त्याला हानी पोहोचल्याने नकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी किंवा मग पतीच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. शिवाय या दिवशी व्रत असतं, म्हणून हे व्रत कधीही चुकीच्या पद्धतीने करू नका. वटपौर्णिमेच्या उपवासामध्ये काही पदार्थ निषिद्ध मानले गेले आहे. त्यामध्ये कांदा, लसूण आणि तामसिक अन्न खाणं टाळावं, कारण असे पदार्थ खाल्ल्याने उपवासाचा पवित्रता जी आहे ती तो हेतू भंग होतो. यामुळे मानसिक अशांती किंवा मग पूजेचा लाभ मिळत नाही. त्यासाठी उपाय म्हणून सात्विक आहार घ्यावा. शिवाय फळं, दूध, दही किंवा मग उपवासाला योग्य पदार्थच खावेत. शक्य असल्यास पूर्ण उपवास करावा किंवा फक्त फलाहार घ्यावा असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या दिवशी पतीशी चुकूनही भांडण करू नका. रागावणं किंवा मग नकारात्मक विचार मनात आणणं यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो आणि पूजेचा उद्देशही असफल होऊ शकतो. त्यासाठी उपाय म्हणून मन शांत ठेवावं, ध्यान किंवा प्रार्थना करावी, पतीसोबत प्रेमानं बोलावं, आदरानं बोलावं, पूजा चुकीच्या पद्धतीने करणं टाळावं, पूजेच्या विधीकडे चुकूनही दुर्लक्ष करू नये, चुकीच्या वेळी पूजाही करू नये किंवा मग अशुद्ध अस्वस्थ अवस्थेमध्ये पूजा करणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे पूर्ण लाभ मिळत नाही, सौभाग्यावरती परिणाम होतो. वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य वेळ जाणून घ्यावी, विधी जाणून घ्यावेत आणि त्यानंतरच पूजा करावी आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यासाठी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजा करावी. शक्य असल्यास तज्ज्ञांचा सल्लाही घ्यावा. वटपौर्णिमेची पूजा योग्य पद्धतीने करण्यासाठी काही सोप्या पद्धतीसुद्धा आहेत. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी थाळी तयार करावी. त्यात हळद, कुंकू, फुलं, धूप, दिवा, सुपारी, खडीसाखर आणि सावित्री सत्यवानाची कथा ठेवावी. याही व्यतिरिक्त वडाच्या झाडाची पूजा करण्यासंबंधित संपूर्ण पूजाविधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि उपवास पूर्ण करावा. जर तुम्हाला वाटत असेल की चुकूनही काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मात्र घाबरू नये. त्यासाठीही काही सोपे उपाय आहेत. आपण हनुमान चालिसा किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. वडाच्या झाडाखाली पाणी घालावं आणि माफी मागावी. पतीसोबत मिळून मंदिरात जाऊन दानधर्म करावा, जसं की गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्रदान करावं आणि सर्वात महत्त्वाचं सकारात्मक विचार ठेवावे आणि प्रेमानं वागावं. तर मंडळी, वटपौर्णिमा हा सण प्रेमाचा, श्रद्धेचा आणि सौभाग्याचा सण आहे. या पवित्र दिवशी या चुका टाळून तुम्हीही तुमच्या वैवाहिक जीवनाला आणखी सुखी किंवा मग आणखी समृद्ध करू शकता. तर वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये आपल्या हातून या चुका होऊ नयेत. या वटसावित्री व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांचा योग्य रंग, पूजेचे साहित्य आणि वडाच्या झाडाखाली प्रदक्षिणांबद्दल आपण जाणून घेतलंय. वटपौर्णिमेबद्दल आणखी काही प्रश्न असतील, तुम्हाला असे प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.